ओम वृक्षाय नमः. ओम वृक्षाय नमः. श्री शेषराव पाटील साहेब धारूरच्या जवळ आमचे मित्र, त्यांनी हे रोपं लावून तयार केलेली बाग आहे. आणि आपण 3 महिन्यापूर्वी या झाडांची छाटणी घेतली होती. त्यावेळेस सरांचं मन धाकधूक करत होतं छाटणी घेताना, पण आता चांगल्या प्रकारे कॅनोपी झाडानं काढलेली आहे आणि आधार काढून टाकलेला आहे. ज्या झाडाला आता आधार आहे तो सुद्धा काढून टाकावं आणि आपण हा नैसर्गिक आधार देत आहोत. याच्या सोटमुळा जे आहेत ते सोटमुळा या झाडाच्या मध्ये अडकून पडलेला असतात, म्हणून आता आपण ह्याला बाजूनी गावरानी कोया टाकून हे पाहू शकता या ठिकाणी गावरानी कोया सर्व मेळघाटातली आणलेली कोया आहे. आणि या ठिकाणी हे 3-3 कोया, या बाजूनं 3, त्या बाजूनं 3, अवघ्या 3-3 इंच अंतरावर, 2 ते 3 इंच अंतरावर ह्या कोया टाकण्यात येणार आहेत. आणि ह्याच्यातल्या 2-2 कोया याच्या बाजूनं दीपावलीपर्यंत ह्या जोडल्या जातील आणि या झाडाचं सोटमूळ जे आहे ते परत नैसर्गिक सोटमूळ हे तयार केलं जाईल. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव संत गोरोबा काका महाराज की. ओम वृक्षाय नमः. भारत माता की, भारत माता की.